मी आज खूप दिवसांनी जनतेसमोर येत आहे. आज बघितलं तर महावितरणची आपल्या खेडची खूप दुर्दशा झालेली आहे. मागच्या वेळी आपले कार्यकारी अभियंता जे शिवतरे होते, तिथपर्यंत महावितरणचं काम चांगल्या प्रकारे चाललं होतं. आज शिवतरे साहेब गेल्यानंतर मधल्या काळात बऱ्याच काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. त्यामध्ये लोटेचे दोन AEच्या बदल्या झाल्या, खेडच्या तीन AEच्या बदल्या झाल्या, खेडचा DY साहेबांची बदली झाली, तसेच इतर ऑफिसच्या दोन तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. ते आज सण आलेले आहेत आपले, आज दहीहंडी आहे, गणपती सण आलेले आहेत. आज त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली नाही. आपले जे नवीन अधिकारी आले, त्यांनी खरं म्हणजे त्या रत्नागिरीमध्ये AC CEकडे पाठपुरावा करून नवीन अधिकाऱ्यांची मागणी करायला पाहिजे होती. ती अद्याप झालेली नाही आणि त्या ठिकाणी नवीन अधिकारी आलेले नाहीत. लोट्यामध्ये दोन AEच्या पोस्ट खाली आहेत, खेडमध्ये तीन AEच्या पोस्ट खाली आहेत, DYची पोस्ट खाली आहे, सेक्शन ऑफिसमध्ये दोन पोस्ट खाली आहेत आणि त्यामध्ये ह्या अशा तऱ्हेने काम झाल्यामुळं वसुली झालेली नाही. आणि आता काल आमच्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट लोकांना, त्यांच्या वायरमॅनला आदेश दिलेत की डिस्कनेक्शन करून टाका. आज आमच्या कोकणमध्ये एक दहीहंडी आणि गणपती उत्सव आलेले आहेत. लोकांकडे, शेतकऱ्याकडे पैसे, आता शेतीची कामं आणि आता हे झालेले आहेत आणि कामं नाही. अशा वेळी लोक वायरमॅन जाऊन लोकांचे कनेक्शन डिस्कनेक्शन करतात आणि त्यांच्याकडनं भरमसाठ बिलं आहेत ती भरून घेतात आणि पुन्हा त्यांच्याकडनं जो डिस्कनेक्शनचा चार्ज आहे 350 रुपये, तोही भरून घेतला जातो आहे. तर माझी एकच विनंती आहे, आधी तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये जे कर्मचारी नाही आहेत त्यांना हजर करून घ्या आणि जेणेकरून तुम्ही लोकांना 8 ते 15 दिवसाची मुभा द्या आणि त्यांच्याकडनं पैसे बिल तर भरून घेतलंच पाहिजे, पण त्यांना मुभा एक वेळ देऊन त्यांना ते हे करून, म्हणजे मुभा देऊन त्यांच्याकडनं पैसे वसूल करून त्यांना जनतेचा सहकार्य करा. आणि माझी एक विनंती आमदार साहेबांना विनंती आहे, योगेशदादांना, की ह्या डिपार्टमेंटकडे थोडं लक्ष देऊन अधिकारी कसे आणता येतील त्याकडे लक्ष देऊन अधिकारी आणावेत, जेणेकरून आपल्या तालुक्याचं काम आणि लोकांना गैरसोय, जे लाईट जाते आणि पुढे पण गणपतीमध्ये लाईट न जावी, ही सोय चांगली व्हावी, ही मी अपेक्षा बाळगतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.